याला मी खरं तर स्वतःला भाग्यवान समजेन या गोष्टीमध्ये की मी ठाकरे घराण्यामध्ये जन्माला आलो आणि ही आलेली जेनेटिक गोष्ट आहे, ज्याला आपण सेन्स ऑफ ह्युमर ज्याला म्हणतो आपण बरेच. आणि ह्याच्यासाठी म्हणून विशेष प्रयत्न करावे लागत नाही. म्हणजे मी रोज ज्याला वर्तमानपत्र वाचतो किंवा मी ज्याला त्याची बातमी वाचतो, ती बातमी वाचतानाच मला ते दिसायला लागतं
हां.
किंवा कळायला लागतं किंवा त्याच्यावरचा मला विनोद सुचतो किंवा त्याला, तर त्याची अशी प्रोसेस नाही. म्हणजे त्याचं काय मी अशी जाणीवपूर्वक आता ह्या बातमीवरती आपल्याला काहीतरी केलं असं काही नसतं, ते येतं. म्हणजे मी ज्यावेळेला व्यंगचित्र काढायला जेव्हा मी सुरुवात केली, त्या सुरुवात करताना मला माननीय बाळासाहेबांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या सुरुवातीपासून की सगळेजण बातम्या वाचतात, बातम्यांच्या मधलं कसं वाचायचं, रिडिंग बिटवीन the line ज्याला म्हणतो आपण, बातमीच्या मधलं कसं वाचायचं, मग त्याचे ऐतिहासिक, त्याच्यानंतर तुमचे राजकीय इतर सगळे संदर्भ कसे असतात, कशी ती बातमी येते, कसं व्यंगचित्र बनतं, हे त्यावेळेला त्यांनी सांगितलं.
हं. संदर्भ.
आणि ह्या सगळ्या संस्कारामधनं करत करत आतापर्यंत आलोय. आता बऱ्याच वेळेला होतं असं व्यंगचित्र काढायला मिळत नाही, म्हणजे हाताने होत नाही ते तोंडाने करतो.
शब्दांचं एक चित्र.
दर्जा नको, मराठी हा विषय पर्यायी विषय असूच शकत नाही, असंही राज यावेळी म्हणाले.
मला असं वाटतं पहिलीपासून इंग्रजी शिकवली गेलीच पाहिजे, याच्यामध्ये काही वाद नाही, पण सर्व शाळांमध्ये पहिलीपासून मराठी ही देखील शिकवलीच गेली पाहिजे. ही इथली भाषा आहे, मराठी हा विषय ऑप्शनल होऊ शकत नाही.
मराठी पाट्यांविषयी कायदा असूनही पालिका प्रशासन उदासीन असल्याचं मत राज ठाकरे यांनी यावेळी व्यक्त केलं. मिळालेल्या अधिकारांचा जर योग्य वापर केला तर काहीही घडून येऊ शकतं, असंही ते स्पष्टपणे म्हणाले.
मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कुठेही या शहरांमध्ये सर्व दुकानांच्या पाट्या या मराठी असल्या पाहिजे असा कायदा आहे.
त्याची अंमलबजावणी कोण करणार?
ही कॉर्पोरेशनने करायला पाहिजे.
नाही केली नाही तर मग त्याच्यावर लक्ष कोण?
मग मी तेच तर म्हणतोय ना, म्हणजे ही कॉर्पोरेशनने करायला पाहिजे. आणि मग कॉर्पोरेशन ज्यांच्या हातामध्ये आहे ते तिकडे अंमलबजावणी करत नाहीत आणि बाहेर येऊन डांबर फासतात, याला काहीच अर्थ नाही ना. जी गोष्ट तुमच्या हातामध्ये आहे, जो कायदा तुमच्या हातामध्ये आहे तो वापरलाच गेला पाहिजे आणि तो कायदा आहे. असं नाही आहे की तुम्ही कोणीतरी इलिगली एखादी गोष्ट तुम्ही सांगताय किंवा कायदा तुम्ही म्हणजे कायदा हातामध्ये घेताय वगैरे, अशातला का भाग नाही. ही गोष्ट तिकडेच सांभाळली गेली पाहिजे ना. नाही, राज्य सरकार आणि कॉर्पोरेशन यांनी जर मनावरती आणलं तर काय नाही होऊ शकत.
एकूणच कालच्या मुलाखतीतून राज ठाकरे आता मराठीच्या मुद्द्याबरोबरच सक्रिय राजकारणाविषयी किती सखोलपणे विचार करतायत हेच लक्षात आलं.
यानंतर कार्यक्रम संपला असला तरीही नवचैतन्य नाट्यप्रकार.
स्वाती लोखंडे आणि निलेश खरेसह ब्युरो रिपोर्ट, स्टार माझा, मुंबई.